नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहूयात पुढील भाग. प्रिया तिच्या वडिलांच्या दुःखातून सावरली. खूप मोठा काळ निघून प्रियाची पुढील वाटचाल पाहूयात. प्रिया बाबांचं घर सोडून 7 वर्ष झाली होती. या 7 वर्षात बरंच काही बदललं होतं. तिने फक्त जुनं घरच सोडलं नव्हतं तर जुनी माणसे देखील सोडली होती आणि नव्याने प्रवासाला लागली. खरं तर बाबांच्या मरणाचं गिल्ट मनातून काढणं शक्य नव्हतं. सुरुवातीला तिला त्याचा त्रास व्हायचा. पण शुभमने तिला साथ दिल्यामुळे ती यातून बाहेर निघू शकली होती. शुभमच्या मित्रांसोबत राहता राहता ती जुनं सर्व काही विसरू लागली. पण कधीतरी त्यातलं सर्व आठवायचं आणि ती हैराण व्हायची. त्यामुळे जास्तीत जास्त व्यस्त कसं राहता येईल याचा तिने विचार केला. इकडे मोहितने जणू तिची साथ सोडलीच होती. फक्त दोनदा तो तिच्याकडे आला होता. एकदा जेव्हा त्याची आई मरण पावली तेव्हा नाईलाज म्हणून आणि दुसऱ्यांदा तो कुठेतरी बाहेर जाणार असल्याने संध्याला तिच्याकडे सोडून गेला होता. तो क्षण प्रियाच्या आयुष्यातला फार सुंदर क्षण होता. पण एका गोष्टीचं वाईट देखील वाटलं होतं की ज्या मुलीला आपण जन्म दिला तीच मुलगी आपल्याला अनोळखी असल्याची जाणीव करून देते आणि तिला सांभाळण्यासाठी एखादं खेळणं तिच्या हातात द्यावं लागतंय. हे दोन क्षण सोडले तर मोहितने तिच्याशी कधीही बोलण्याचा प्रयत्न केला नाही. जरी ती मावशीच्या घरी राहत असे तरी तिने स्वतःचं ओझं त्यांना होऊ दिलं नव्हतं. ती मुलांच्या ट्युशनमधून येणारे पैसे त्यांना देत होती. शिवाय घरचे सर्व कामं करत होती. मागचे 7 वर्ष हा काळ तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. असं म्हणतात, प्रत्येक दुःखावर इलाज वेळच असते. वेळ जसा जसा जातो तसतशा त्या जखमांच्या वेदना कमी होऊ लागतात. आणि प्रियाही ते सर्व विसरण्याचा प्रयत्न करत होती. शुभमने तिचा कॉन्फिडन्स वाढवला होता. त्यामुळे ती आता स्वतःसाठी जगत होती. तिचेही अस्तित्व या जगात आहे हे तिला पटले होते. म्हणून सर्वांच्यात दूर राहून तिने आपलं एक नवीन आयुष्य उभं केलं. प्रिया घरकाम करून लहान मुलांची ट्युशन घेऊ लागली होती. तेवढंच तिचं मन करमत असे. हा वेळ जाऊनसुद्धा तिला रात्री एकटं एकटं वाटत असे. त्यातून बाहेर निघता यावं म्हणून तिने वाचनाचा छंद जोपासला. हे वाचनच होतं जे तिला ह्यातून बाहेर काढत होतं आणि तिचा आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढत होता. अलीकडे तिने नवीन अँड्रॉइड मोबाईल घेतला होता. त्यातही शब्दधन नावाच्या ॲपवर तिला साहित्य फ्रीमध्ये वाचायला मिळायचं आणि तिचा वाचनात कसा दिवस निघून जायचा हे तिलाही कळायचं नाही. तिचं हे वाचनाप्रमाणे प्रेमच तिला नवीन आयुष्य देणार होतं यापासून ती अनभिज्ञ होती. प्रियाने आज दुपारचे सर्व काम आवरलं आणि बेडवर येऊन पडली. साधारणतः दुपारी घरात शांतता असे, कारण सर्व आपापल्या कामात व्यस्त होते. त्यामुळे प्रिया मोबाईल ओपन केला आणि आपल्या आवडीचे साहित्य शोधू लागली. तिने बरेच प्रयत्न केले, पण तिला त्यातलं काहीच आवडलं नव्हतं. सोना पिल्लू म्हणणारे लेखक तिने बरेच वाचले होते. आता त्यात तिचं मन देखील रमत नव्हतं. तिला वाचताना कंटाळा यायचा. म्हणून आज ती काहीतरी नवीन शोधत होती. शोधता शोधता तिचं एका शीर्षकाकडे गेलं. शब्द माझे गीत तुझे. प्रियाला शीर्षक फार आवडलं. तेव्हा कुतूहल म्हणून तिने त्याची एक कविता ओपन केली. कविता समोर होती आणि प्रिया एक एक शब्द वाचू लागली. मैं कौन हूँ? मैं नूर हूँ, कोहिनूर हूँ. मैं वो हूँ जो तुम्हें दुनिया में लाती हूँ. कभी कभी बेटी, कभी बीवी, कभी बहन, कभी जाती हूँ, बन जाती हूँ. मैं वो हूँ जो हर रिश्ता पूरे दिल से निभाती हूँ. रिश्ते निभाते निभाते कभी खुद को भी भूल जाती हूँ. मैं दोस्ती हूँ, मैं प्यार हूँ, जिसकी चाहत हर भेद से परे है, मैं तेरा वो यार हूँ. मैं सादगी हूँ, मैं कहर हूँ, जो रोज़ किनारों से टकराती है. मैं वो लहर हूँ, तुम ढूंढोगे मुझे कहाँ कहाँ, मैं तो हर घड़ी हर पल हूँ. मैं सोया हूँ तेरा, तू भूल तो नहीं गया, नहीं भूला तो फिर क्यों मुझे छोड़ गया. मैं तुम्हारे वजूद का हिस्सा हूँ जो कभी भूल ना पाओगे. मैं वो किस्सा हूँ, मुझसे है तुम्हारा वजूद, तुम मुझे ठुकराओगे कैसे. चलो मान लिया ठुकरा दिया तुमने, फिर सोचा है कभी कि इस दुनिया में आओगे कैसे. आज पूछती हूँ तुमसे क्या कसूर है मेरा कि मैं एक नारी हूँ, हर रूप में तुझे पूरा करती हूँ, तेरे लिए जीती हूँ, तेरे लिए मरती हूँ, अपनी हर सांस में तुझे बसाती हूँ, खुद रोती हूँ पल पल फिर भी तुझे हंसाती हूँ, तेरे लिए इस ज़माने से भी लड़ जाती हूँ, रोज़ उगती हूँ सूरज की तरह फिर उसी की तरह ढल जाती हूँ. गे रहा तो सुन लो तू भी, आज से मैं खुद के लिए जीना सीखूंगी, तुझे पूरा करने से पहले खुद को पूरा करूंगी, सूरज की तरह ढलना छोड़ वक्त की तरह आगे बढ़ना जानूंगी, तुम चाहे लड़ी ना लड़ो मैं खुद के लिए लड़ना चाहूंगी, हर बुलंदी को छू जाऊंगी, हर मंजिल अपने कदमों में ले जाऊंगी. फिर पूछेगा तू मुझसे तुम कौन हो. त्या प्रत्येक ओळी साठवून ठेवलेल्या होत्या. कविता वाचूनही तिचं मन भरलं नव्हतं. त्यामुळे तिचं कविता तिने पुन्हा दोनदा वाचून काढली. आज खूप दिवसांनी तिला एखादं साहित्य वाचून समाधान मिळालं होतं आणि तिच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली की ही कविता इतकी सुंदर असेल तर बाकीच्या किती सुंदर असतील. एखादी कवी कवयित्री इतक्या सुंदर पद्धतीने मनातले भाव समोर मांडते आणि आपण वाचनात तल्लीन होतो, असं पहिल्यांदाच तिच्यासोबत घडत होतं.
म्हणून की काय तिला त्या लेखकाचे साहित्य वाचण्याचा मोह आवरत नव्हता. आणि तिने त्याची प्रोफाईल चेक केली. त्यावर 70-80 लेख आणि तेवढ्याच कविता होत्या. इतक्या सर्व कविता बघून ती थोडी गोंधळलीच. ती सर्व कविता वाचणारच तेवढ्यात शुभम आतमध्ये आला आणि प्रियाला जेवण वाढण्यासाठी उठावं लागलं. त्यानंतर बाहेरून मावशी आणि शुभमचा लहान भाऊही आला आणि घरात गोंधळ वाढला. त्या नादात तिचं साहित्य वाचायचं राहूनच गेलं. सायंकाळचे काम करताना तर ते तिच्या डोक्यातून निघून गेलं. शेवटी सर्वांची जेवणं झाली आणि प्रिया एकटीच आपल्या रूममध्ये येऊन बसली. मावशी बाजूलाच झोपी गेली होती आणि प्रियाने मोबाईल ओपन केला. तिने तिचं कविता ओपन केली तेव्हा जाणवलं की कवितेवर भरपूर प्रतिक्रिया आल्या आहेत. कितीतरी मुलींनी कवितेवर मन मोकळं केलं होतं. ती प्रतिक्रिया वाचण्यात गुम होती आणि त्यात लेखकाचे उत्तर येत होते. अगदी समर्पक भाषेत तो प्रत्येक उत्तर देत होता. प्रियालाही त्याला काहीतरी विचारायचं होतं पण तिची हिंमत झाली नाही. पण त्याचे लिखाण वाचण्याचा मोह मात्र तिला आवरता आला नाही. त्याने कमेंट केल्या होत्या त्यावरून तिला कळलं होतं की तो पुरुष आहे आणि पुरुष इतक्या सुंदर पद्धतीने एका मुलीच्या भावना समजून घेतो याकडेच जणू ती आकर्षिली गेली होती. त्या रात्रीपासून प्रियाने त्याचं सर्व साहित्य वाचायला घेतलं. एकसे एक दर्जेदार कविता आणि त्याही अगदी सोप्या भाषेत. अंगावर काटा यायचा आणि कधी डोळ्यातून पाणी यायचं ते सुद्धा कळत नव्हतं. सिर्फ अल्फाज पढ़करही गुम हो गये हैं, तुझमें ज़रूर कुछ तो था, तेरे मेरे दरमियाँ. तर कधी कधी रडताना अचानक उठावून हसू आणणाऱ्या त्याच्या कविता वाचून ती वेगळ्याच जगात हरवली जायची. काहीतरी जादू होती त्याच्या शब्दात की प्रियाला वाचताना भानच राहत नसे. खरं प्रेम काय असतं हे तो आपल्या कवितांतून उत्तमरीतीने मांडत होता. अगदी काहीसे सारखेच विचार प्रियाचे असल्याने तीही त्याच्या कवितांची फॅन झाली होती. तर इकडे त्याचे लेखन तिच्या मनाला सुखावून जाई. तो फार तर लेख लिहायचा किंवा मग कविता, पण त्याने कथा लिहिल्या नव्हत्या. प्रियाने त्याच्या पूर्ण कविता वाचून काढल्या आणि लेख वाचायला हाती घेतले. तरुण पिढीवर आणि विशेषतः आजच्या सामाजिक जीवनावर भाष्य करणारे त्याचे लेख तिच्या मनाला सुखावून जायचे. कारण तिने सतत स्त्रीची अवहेलना करणारे पुरुषच पाहिले होते. तेव्हा जसा एक पुरुष इतक्या सुंदर पद्धतीने जीवन मांडतो याबद्दल तिला अभिमान वाटू लागला. तिने सुमारे महिनाभरात त्याचं संपूर्ण साहित्य वाचून काढलं होतं.
साहित्य जरी पूर्ण वाचाल तरी तिने प्रतिक्रिया मात्र कधीच दिली नव्हती. त्याचे सर्व साहित्य वाचून झाले होते तरीही त्याचं खूप दिवसांपासून कुठलेही साहित्य आले नव्हते. ती त्याचं साहित्य वाचायला उत्सुक होती. आणि ते काही येत नव्हतं त्यामुळे तिला राग येऊ लागला. मग फावल्या वेळात तिने त्याच्या सर्व साहित्यांवर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. प्रतिक्रिया दिल्या तरीही त्याचे उत्तर येत नाही म्हणून तिने त्याचे साहित्य वाचण्याचं बंद केलं आणि नेहमीप्रमाणे इतर कथा वाचण्यात व्यस्त झाली. अशाच एक दिवशी तिने मोबाईल ओपन केला तर तिच्या प्रतिक्रियेवर त्याने परत कमेंट केल्या होत्या. त्याने प्रत्येक कमेंटवरती एक गोष्ट आवर्जून सांगितली होती की आजपर्यंतच्या सर्वात सुंदर प्रतिक्रिया तिनेच त्याला दिल्या आहेत. ती एक एक प्रतिक्रिया वाचत होती आणि त्यात तेच उत्तर सापडत होतं. ती त्याचे उत्तर वाचून स्वतःवरच हसू लागली. पण जाणूनच तिने त्याचं उत्तर देणे टाळले होते. पण हे खरं होतं की त्याने केलेल्या कमेंट्स वारंवार वाचू लागली होती. प्रियासोबतच हे पहिल्यांदाच घडत होतं आणि तिलाही हे आनंद देऊन जात होतं. असं करत असताना तिला अचानक स्वतःवरच हसू यायचं. आपल्याला कुणी इतकं सुंदर लिहितेस हे म्हटलंय ऐकून तिला फार मजा यायची. त्यातही त्या व्यक्तीने ज्याचं सर्वात जास्त लिखाण तिला आवडत होतं. त्यामुळे त्या प्रतिक्रिया परत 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 वाचण्याची मजाच वेगळी होती. ती रोज तेच करायची. आजही दुपारी तिने कविता वाचायला मोबाईल हाती घेतला तर तिला जाणवलं की आपल्याला एक मेसेज आला आहे. तिने मेसेज बॉक्स ओपन करून पाहिला नि शॉकच झाली. वर लिहून होतं शब्द माझे गीत तुझे. तिने लगेचच मेसेज ओपन करून पाहिला आणि त्यात फक्त एक शब्द होता, हाय. आपल्या आवडत्या लेखकाने आपल्याला मेसेज केलाय हे बघून तिच्यात फार आनंद झाला होता. पण तिने त्याला काही उत्तर दिले नाही. सुमारे 15 मिनिटं ती त्या मेसेजकडे पाहत जाई आणि पुन्हा कविता वाचायला घेत जाई. शेवटी तिला राहवलं आणि तिनेही हाय म्हणून रिप्लाय पाठवला. तिने विचारच केला नाही आणि क्षणात समोरून रिप्लाय आला, मिस प्रिया, आम्ही केव्हाची वाट पाहतोय तुमच्या कमेंटवर उत्तर देण्याची, पण काही म्हटलं चला पाहावं. आज आपणच मेसेज करून पाहावं. त्याचा मेसेज पाहून प्रियाला गंमतच वाटली आणि त्याची खेचायला तिने मेसेज केला, इतक्या मोठ्या लेखकाला कमेंट करायला शब्द सापडत नव्हते हो, म्हणून उत्तर दिलं नाही. तुमच्यासमोर आम्ही बोलावं तरी काय? समोरून उत्तर देत तो म्हणाला, अच्छा, म्हणजे आज तुम्ही माझी खेचायच्या मूडमध्ये आहात तर?
प्रियाला त्याचं बोलणं गमतीशीर वाटलं होतं. आणि त्याचे शब्द वाचून तिच्या चेहऱ्यावर आपसूकच हसू पसरलं. तरीही त्याला वाईट वाटू नये म्हणून तिने मेसेजचा केला रिप्लाय, सॉरी हां मिस्टर, गंमत करत होते. आणि तो गमतीच्या स्वरात म्हणाला, बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है सेनोरिटा, उसके लिए किसी पे गुस्सा क्यों होना? ती त्याचा मेसेज पाहून आणखीनच हसू लागली. त्याचे मेसेज पाहून ती मनातच म्हणाली, किती फिल्मी आहेस. म्हणूनच तुझ्यावर मुली लड्डू होत असतील बघ. मनात विचार करून तिचा चेहरा आणखीनच प्रफुल्लित झाला होता. हसून हसून तिचं पोट दुखायला लागलं होतं. तेव्हा तिने स्वतःला आवरत पुन्हा म्हटले, शोभता हां लेखक महाशय. खूप छान गंडवता तुम्ही आम्हाला. तेव्हाच तर इतक्या सर्व फिमेल फॅन्स आहेत तुमच्या. तोही गमतीच्या मूडमध्ये होता. तो लगेच म्हणाला, आता लोकच गंडवतात तर त्यात आम्ही काय करू? आवडतं त्यांना हे काल्पनिक जग. म्हणून तर त्यांना आमचं हे सर्व आवडतं. आणि राहिला मुलींचा प्रश्न, त्यांना बोलतं करणं खरंच खूप कठीण होतं. त्यामुळे ज्या ज्या गंडत असतील तर नक्कीच काहीतरी आपल्या लिखाणात आहे. ते तुम्हाला नाही कळणार प्रियाजी. आज कितीतरी दिवसांनी ती खळखळून हसून आली. हसू आवरत नाही की तो पुन्हा असं काही गमतीशीर बोलायचा की आपसूकच तिचा चेहरा खुलून यायचा. त्याचं बोलणं तिला आवडत होतं पण त्याला आपण एक खडूस मुलगी आहोत हे भासवत होतं. ती म्हणाली, बाय the way, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू मिस्टर? समोरून तो मेसेज करत म्हणाला, कॉल मी सारांश. हो विचार ना, त्यात काय? आणि प्रिया दबकतच विचारून गेली, तुम्ही जे लेख लिहिता ते विषय कुठून सापडतात तुम्हाला आणि इतके अभ्यासपूर्ण लेखन जमतं तरी कसं तुम्हाला? आणि तोही गंभीर होत म्हणाला. सोपं आहे गं. शोधलं की सापडतं. फक्त शोधण्याची मनात इच्छा असायला हवी. विषय वाचकच शेअर करतात त्यांच्या प्रतिक्रियांमधून. फक्त त्यांच्या नकळत ते मी चोरून घेतो आणि स्वतःला समाधान मिळेल. कुणा एका व्यक्तीच्या आयुष्यात जरी फरक आला तरी. प्रियाही लगेच त्याला म्हणाली, इतकं सोपं असतं का रे मूव्ह करणं? आणि तो हसण्याचं सिम्बॉल सेंड करत म्हणाला, सोपं काहीच नसते बालिके. पण ते कितपत अवघड करून ठेवायचं हे आपल्यावरच असतं. By the way miss Priya, तुम्ही माझं पूर्ण साहित्य वाचलं? फक्त स्टेटस सोडून ते एकदा वाचून बघा.
त्यात तुझं उत्तर आहे. वाच, मिळेल उत्तर. चल मी आवरतो, बोलू नंतर. बाय म्हणत तो ऑफलाईन गेला. तर प्रिया त्याचं स्टेटस वाचू लागली. त्यात लिहिलं होतं, माणूस जीवनात फारच अपेक्षा करतो आणि त्या पूर्ण झाल्या नाही की मग दुःख करतो. तेव्हा अपेक्षा करू नये. जेव्हा आपण कुठलीही अपेक्षा करत नाही तेव्हा मात्र आपल्याला असं काही मिळतं की ज्याचा आपण विचारही केलेला नसतो. तेच जीवन असतं. God is great. तो भक्तीवरून मिळेल की नाही माहीत नाही, पण शुद्ध अंतःकरणाने कुणासाठी जगलं की तो नक्कीच पावतो. कुठेतरी त्याचे शब्द तिच्या मनाला लागले होते. कारण ते खरंच होतं. तिनेही अपेक्षा कुठेतरी ठेवल्या होत्या आणि त्या पूर्ण झाल्या नाही म्हणून त्रासही झाला होता. पण मागील 7 वर्षात तिने अपेक्षा केल्या नाही आणि तिला त्यापेक्षाही जास्त मिळालं होतं. तीही मनात म्हणून गेली, व्वा सारांश, किती सोप्या पद्धतीने समजावून सांगितलंस तू, आता तर मी खरंच तुझी फॅन झाले आहे. तिनेही बाय म्हणून फोन बाजूला ठेवला. रात्रीचे काम आवरत पुन्हा ती एकदा मोबाईल हातात धरला तेव्हा सारांशचा मेसेज येऊन दिसला आणि त्यात त्याने लिहिलं होतं, प्रिया बघ, तू म्हणालीस की तुला कधीच वाटलं नाही मी तुला मेसेज करेन, पण तसं झालं नाही. म्हणून आपण आपल्या वाट्याला येतं ते जगायचं. उगाच ही गोष्ट पूर्ण होत नाही म्हणून त्यात का अडकून राहायचं? होऊ शकतं आपल्याही आयुष्यात काहीतरी विशेष होणार असेल. का अडकून राहायचं त्यात ज्याने आपल्याला कमजोर केलं? जीवन म्हणजे काही फक्त क्षण नसतात जे खराब गेले आणि म्हणून आयुष्य संपलं. उलट जीवन म्हणजे शोध. जितकं जास्त शोधशील तितकंच जीवनाबद्दल जिज्ञासा वाढत जाईल. आणि म्हणशील मूव्ह ऑन करायचं तर फक्त हा विचार कर, ज्यांच्यासोबत तू मागे काही क्षण जगलीयेस ते तुझ्यासाठी थांबून आहेत का? थांबून नसतील तर तुझं उत्तर तुझ्याकडे आहे. बस समझने की देर है. तू ते गीत ऐकलं का? दिल है छोटासा छोटीसी आशा. आयुष्यात ना नेहमी लहान बनून जगावं. जेव्हा वाटायला लागेल ना की आपल्याच आयुष्यात दुःख आहे तेव्हा अशा एखाद्या व्यक्तीकडे निरखून पाहायचं ज्याला आपल्यापेक्षा जास्त त्रास आहे. त्यामुळे आपले प्रॉब्लेम क्लिअर तर होणार नाही पण आपल्याला जगायची इच्छा मात्र निर्माण होते आणि आपण सहज मूव्ह ऑन करू शकतो. तिने त्याचा मेसेज वाचला आणि रिप्लाय न देताच मोबाईल बंद केला. बेडवर पडून ती स्वतःलाच म्हणत होती, खरंच सारांश, तू म्हणतोस तेच खरं आहे का? जगण्याचा इतका विचार करायचा? काही व्यक्ती म्हणजे आयुष्य तर नाही ना? फक्त ते भाग आहेत जीवनाचा. मग त्यांच्यात स्वतःला का गुंतवून ठेवायचं?
आता हेच बघ ना, मी कधी कुणाला मेसेजसुद्धा केला नाही. पुरुष या शब्दावरून माझा विश्वासच उडाला होता. पण तू पुरुष असूनही मी मेसेज स्वीकारला. शिवाय आपण सतत 3 तास बोलत होतो. या 3 तासात मी कुणी अनोळखी व्यक्तीशी बोलतोय असा क्षणभरदेखील विचार माझ्या मनात आला नाही. गेली 7 वर्षं मी या प्रश्नाचं उत्तर शोधत होते आणि त्याचं क्षणात जणू कुठेतरी हरवून बसायचे. पण तू इतक्या सहजपणे उत्तर समजावून जाशील असं वाटलं नव्हतं. खरंच तुझ्या शब्दात जादू.